अश्वारूढ खंडोबांची मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. खंडोबा भक्तांनो, युट्यूब रसिको हो, आत्ता आपण आलेलो आहोत कडेपठार देवस्थानाकडे आणि कडेपठार देवस्थानाचं दर्शन आजच्या या ब्लॉगमध्ये आपण घेणार आहोत. कडेपठार चढायला आता सुरुवात केलेली आहे. सकाळची वेळ आहे, सुंदर वातावरण आहे आणि या वातावरणात खंडोबा रायाचं दर्शन आपल्याला या सुंदर व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे ही खंडोबामय व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला हळूहळू कडेपठार चढूयात आणि खंडोबाचे दर्शन घेऊया.
अरे मग खाली वर खाली वर चप्पल कुठे ठेवायचे तरी बा? हा, अरे मग तुझं राहू दे. असं लांबून पड, लांबून पड. तू नको काढू वेळ लागेल.
आता कडेपठार चढायला सुरुवातच झाली असं हाय. अच्छा हाय. कडेपठार सुरू चढायला सुरुवातच झालेली आहे आणि सोबत आहे आयुष भाग्येश बारभाई, म्हणजे खंडोबा देवाचे जबरदस्त असे पुजारी असे हे भाग्येश बारबाईंसोबत आयुष बारभाई. आणि आता खंडोबाचं दर्शन आपण यांच्यासोबत कडेपठार दर्शन आपण घेणार आहोत. चला आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया.
हा थांब.
खाऊ घालायला.
युट्यूब फॅमिली, कडेपठार निम्मा जवळजवळ चढून होतोय. पाठीमागे आपल्याला मल्हारगड दिसतोय, जिथे सोन्याची जेजुरी आपण जिथं दर्शन घेतलं. आणि हा दुसरा भाग आत्ता आपण अर्धा कडेपठार झालेला आहे आणि सोबत आरंभ थोडा दमलेला आहे, पण एकटा चढतोय, कुठेही पप्पा उचलून घे वगैरे असं काही नाही आहे. मला सगळ्यांच्या पुढे जायचं आहे, धावत धावत पुढे चढतोय. आणि छानसं दृश्य आपल्याला पाहायला मिळते. बघा किती सुंदर असं जेजुरीचं हे दृश्य आहे. अजूनही पुढे गेल्यानंतर निराळं दृश्य पाहायला मिळेल. मागचं हे जे दिसतंय बघा, हे जे मागचं दिसतंय ही जेजुरी, सोन्याची जेजुरी मार्तंड देवस्थान आपल्याला पाहायला मिळतंय. चला आता कडेपठार पुढे सर करूयात.
तुमच्या निमित्त सर्वांना जे आहे या जागेचे फिर होईल, माहिती होईल की बघणं होईल आहे. Thanks. खंडोबाच्या नावानं चांग भलं.
चांगलं. चला येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. आणि कडेपठारवर आम्ही मधल्या रस्त्यावर इथे बसलेलो आहोत सगळेजण. छान बसायला जागा आहे आणि खूप सुंदर असा नजारा माझ्या पाठीमागे आहे. ही बघा सुंदर अशी दरी ही पाठीमागे आपल्याला पाहायला मिळते.
स्वर्ग सुख.
आणि खरं तर अर्थे आपण कैलासावर आल्याचा जो काही फील यायला हवा तो इथे येतोय
असते नाही गरज.
निसर्गाच्या सानिध्यात. त्यामुळे हा हे हॅलो वाले आले. हा हा हा
हवा किती सुंदर आहे.
येळकोट येळकोट सदानंदाचा.
तिथे बोर्ड म्हणजे आयसी आयसी काय ते
सगळ्यात पुढे आरंभ धावतोय, त्याची इच्छा आहे.
एनर्जी साडेचार वर्षाच्या मुलाची.
आणि साडेचार वर्षाची साडेचार वर्षाच्या मुलाची एनर्जी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. चिडवतोय आणि धावतोय. त्याचं म्हणणं आहे की सगळ्यांच्या पुढे मी जाणार, आणि हा असतो खंडोबाचा आशीर्वाद, ही असते प्रचिती. भल्या भल्यांना कडेपठार चढताना दम लागतो, पण तो मात्र भरभर भरभर चढतोय. सुंदर असं कडेपठारचं दृश्य आणि शेजारीच बाणाई मातेचं मंदिर आपल्याला पहिल्यांदा लागतं. आपण बाणाईचं दर्शन घेऊया.
खूपच सुंदर असा नजारा आहे आणि कडेपठार खंडोबाचं हे स्थान आणि एक पठाराच्या चारी बाजूला बघा किती सुंदर असा नजारा आहे. आम्ही दोन्ही बाजूला दऱ्या आहेत आणि दरीच्या मध्ये हा जो रस्ता आहे कडेपठारचा आणि खूप सुंदर असं निसर्गरम्य सौंदर्य, छान हवा सुटलेली आहे आणि खरंच भरून म्हणजे असं शब्द सुद्धा अपुरे पडतायत, इतकं छान असं हे दृश्य आहे. आणि स्वतः जे फील करतोय आणि थोड्याच वेळात खंडोबा महाराजांचं दर्शन होणार आहे, त्यांची भेट होणार आहे आणि त्यासाठीच खरं तर हा अट्टहास केलाय. चला आयुष, आपण जे आरती दरवेळेस म्हणतो नऊ लाख payrya.
हा,
गडाला चिरा जोडीला खडकाला, म्हणजे खरंच या गडाला नऊ लाख payrya आहेत का?
नऊ लाख payrya. खडकाला, चिरा जोडीला खडकाला म्हणजे नऊ लाख दगड आहेत. पण बघा ना तुम्ही, चिरा चिरा जोडीला खड खडकाला म्हणजे जो अख्खा गड गड आहे त्या बिल्टअपसाठी नऊ लाख स्टोन्स वापरलेले त्या टाईपचे.
हा बरोबर.
त्यासाठी म्हणून असं म्हणतात की नऊ लाख payrya. खडकाला चिरा जोडीला खडकाला असं.
पण मग हे मल्हारगडाबद्दल आहे की कडेपठाराबद्दल आहे?
नाही, मल्हारगडाबद्दल.
अच्छा, मग मल्हारगड हा नऊ लाख दगडांपासून बनलेला.
शिवाजी तो काय जुना गड होता.
हा,
शिवाजी महाराज आणि अहिल्यादेवींनी तो रिस्टोर करून परफेक्ट बांधलेला त्या टायमिंगला.
अरे वा, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा देखील ह्या गड बांधणीमध्ये महत्वाचा मोलाचा असा वाटा म्हणायला हरकत
वा वा.
हो.
नाही.
झालं, हे झालं खाली.
एकोण एको सदानंदाचा.
जय श्रीराम.
आणि श्रीराम मंदिर ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. श्रीराम मंदिराच्या समोरच
तरी कडेपठाराचा राम मंदिराचा इतिहास आहे सगळा.
जेजुरीच्या कडेपठाराच्या ह्या राम मंदिराचा संपूर्ण इतिहास या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो, जो भाविकांना कळावा यासाठी इथे.
शिल्पलिखीमध्ये आतमध्ये एक दगड आहे श्रीरामांच्या काळातला, त्यामध्ये सगळे वेदाचे वगैरे महत्व लिहिलेले आहे.
वा, सुंदर. आणि समोरच हनुमान मंदिर या ठिकाणी आहे.
करायला तोंड करून nandi महाराज असतात, तसं हनु तसं नेहमी रामाकडे तोंड करून हनुमानाचं असतं दरवेळेस.
वा वा, जय श्रीराम, जय श्रीराम. त्यासोबतच इथे शिवलिंग देखील आपल्याला पाहायला मिळतं. जय श्रीराम. खूप सुंदर आणि मनमोहक अशी हनुमंतांची मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. जाताना ही काही दुकानं लागतात, ज्या दुकानांना आपण भेट देऊ शकतो. आणि आपण आता कडेपठारवर आलेलो आहोत. खूप मंगलमय असं वातावरण.
दर्शन रांगे नंदीच्या पाठीमागून चालू आहे.
या ठिकाणी तळी भंडारा तळी भरली जात आहे. त्यासोबतच इकडे nandi महाराजांचं दर्शन आपल्याला होतं. nandi महाराजांचे दर्शन.
दत्त मंदिरात.
चला आता मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करूयात.
संपूर्ण काळ्या पाषाणामध्ये कोरलेलं हे कडेपठारवरील श्री खंडोबांचं मंदिर, श्री क्षेत्र कडेपठार. आणि या कडेपठाराचं दर्शन आत्ता आपण घेतलं. सुंदर असं हे दर्शन आपल्याला अनुभवायला मिळत आहे. खरंच आपलं काय भाग्य आहे. तरीच श्री दत्त मंदिर आहे. दत्त मंदिरात जाऊन दत्त महाराजांचं आपण दर्शन घेऊ शकतो.
चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगपाद वल्लभ दिगंबर.
सगळ्या जुन्या काळातल्या पाषाणाच्या मूर्त्या आहेत त्या, काळ्या पाषाणातल्या सगळ्या.
हां,
इथे फोटो काढूया. आरंभाचा काढला का?
हो. काळ्या पाषाणातील श्री गुरुदेव दत्तांची मनमोहक अशी मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्यासोबतच गणपती बाप्पा आणि देवींची सुंदर अशी सुबक मूर्ती काळ्या पाषाणातील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. कपिला गाय, ब्रह्मानंदम परमसुखंदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतम गगनसदृशं तत्त्वमस्यादलक्ष्यम एकम नित्यम विमलमचलम सर्वदी साक्षिभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुं तं नमामि. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मंदिराच्या पाठीमागे आपल्याला जगदंबेची मूर्ती पाहावयास मिळते. मंत्रमुग्ध करणारा हा माहोल खरंच खूपच आकर्षित करतो.
भेटी
एकोट एकोट जय मल्हार. अश्वारूढ खंडोबांची मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि शेजारी श्वान या ठिकाणी आहेत. पाठीमागेच आपल्याला श्री स्वामी समर्थांची मूर्ती पाहायला मिळते. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्य वदनम कथा टोपी चमाला दंडक मंडल दुर्कट्यांक रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्य पालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थावतार धारक पाहि माम. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. कडेपठारच्या समोरच ज्या ठिकाणी खंडोबाचं मंदिर आहे त्याच्या पाठीमागे पंचलिंग महादेव मंदिर आहे. ज्याप्रमाणे मल्हारगडावर पंचलिंग महादेव मंदिर आहे त्याचप्रमाणे ह्या देखील मंदिराचं दर्शन तुम्ही नक्की घ्या. चला.
भंडारा काढू का?
येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचे येळकोट. महादेवाच्या शिवपिंडीसमोरच गणरायांची मूर्ती आपल्याला पाहावयास मिळते. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट.
जय शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो शंभो हर हर महादेव. ओम नमः शिवाय.
इकडे. डोकं टेक.
या संपूर्ण कडेपठारावर आपण आता आलेलो आहोत. आता पाहूयात इथे जवळपास असलेली जी काही छोटीशी हॉटेल्स किंवा जी काही खाण्याची व्यवस्था आहे त्या सगळ्या गोष्टीवर नजर ठेवूया. इथली बाजारपेठ म्हणू शकतो छोटीशी. श्रद्धा रेस्टॉरंट म्हणून इथे सुंदर असं आस्वाद देणारं छानसं रेस्टॉरंट आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी छानशा या अन्नपदार्थांचा आस्वाद घेऊ शकता. मंदिराकडे जाताना वाटेत वीरभद्र मंदिर, ज्यांना खंडोबांनी त्यांचे रक्षक किंवा त्यांचा मुलगा म्हणून ठेवले होते असं म्हणू शकतो आपण. वीरभद्र मंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. प्रवेश केल्यानंतर पहिल्यांदा साक्षी विनायक म्हणून गणपती मंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. चला या गणरायाचं दर्शन घेऊयात. साक्षी विनायक.
आरंभ आम्ही बाहेर वाड्याला झालो, येतो का?
ओम गं गणपतये नमः. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु कार्येषु सर्वदा. भगवान गिरीबाबा मठ या महाराजांनी ह्या ठिकाणी जिवंत समाधी घेतली. जय भगवान गिरीबाबा. जय बजरंगबली हनुमान की जय, पवन पुत्र हनुमान की जय. जय भोलेनाथ महादेव, जय बजरंगबली हनुमान की जय. हेगडे प्रधान यांचं मंदिर कडेपठारावर आपल्याला पाहायला मिळतं.
भग मल्हारी मार्तंड कार्यात भगवान विष्णूंनी जो अवतार घेतला ते हेगडी प्रधान. बऱ्याच जणांचं कुलदैवत म्हणून देखील हेगडी प्रधान हे आपल्याला माहीत असतीलच. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं. विष्णवे नमः. जय हेगडी प्रधान महाराज. खंडोबा भक्तांनो, आता आपल्या सोबत आहे आयुष भाग्येश बारबाई. बारबाई हे जेजुरीतील पुजारी. खरं तर खंडोबाच्या चरणी त्यांची वर्षानुवर्षांची सेवा आणि हा त्या कुटुंबातला सगळ्यात लहान असा खंडोबाचा भक्त. आणि जेजुरीच्या खंडेरायाच्या चरणी रोजची अशी त्याची नित्यसेवा असते. तर त्याच्याकडून आपण जाणून घेऊयात मल्हारगड आणि कडेपठार या दोन्ही गडांमधला फरक काय आहे.
तर कडेपठार हे असं कडेपठार या गडावरती खंडोबाचं मूळ स्वरूप म्हणजे जे प्रकट झाले ते कडेपठार गडावरती, आणि मणिमल्ल्यांचा वध केला तो कडेपठार गड, आणि नंतर देव जिथं राहिले म्हणजे वास केला देवांनी तो त्यांचा खंडोबा गड. तर तिथं त्यांनी राहिले आणि व त्यांचा अख्खा राज्यकारभार सांभाळला तो नवीन गड. तर असं या दोन्ही ग- गडांचं रहस्य आहे.
बरोबर. मग आता मणिमल्हार या राक्षसाचा जो वध केला हा नक्की कोणत्या गडावर केला?
तिकडे कडेपठार या गड.
अ, काही त्या प्रकार म्हणजे तो जो काही हे आहे त्याच्याबद्दल आपण काही सांगू शकाल एक्झॅक्ट?
एक्झॅक्टली म्हणजे त्या टायमिंगला असं होतं की मणिमल्हार त्यांनी तपस्या करून अं, वरदान प्राप्त केले आणि तेव्हा तेव्हा त्यांनी खूप म्हणजे उत्मात वगैरे त्रास वगैरे देणे माणसांना असं केलं. तर तेव्हा त्यासाठी त्यांचा स- संहार करण्यासाठी खंडोबाचा अवतार असा प्रकट झाला. तर तेव्हा त्यांचा संहार करून ते मल्हारीने म- मल्हाराचं हरण केलं म्हणून मल्हार असं त्याला म्हणतात, म्हणून मल्हारी नाव पडलं. आणि मग नंतर राज्य कारभार सगळं सा- जेजुरीचं सांभाळण्यासाठी दुसऱ्या गडावर राहण्यासाठी गेले ते खंडोबा गड.
खूपच सुंदर अशी माहिती मणिमल्हार यांच्या वधाबद्दल मिळाली. आता खंडोबा महाराज हे जे प्रगट झाले हे कडेपठारवर झाले, मग त्या संदर्भात काय सांगू शकाल? मणिमल्हार यांचा जो काही त्रास आहे हा प्रजेला खूप वाढला किंवा इथल्या
हो, वाढला, त्यामुळेच त्यासाठी त्यांचा संहार करण्यासाठी त्यांनी खंडोबानी शंकराने त्यांचा एकशे पाचवा अवतार हा खंडोबा अवतार घेतला.
वा, खूपच मोलाची अशी माहिती आपल्याला बारभाई कुटुंबियांच्या ह्या छानशा लाडक्या गोंडस अशा पुजाऱ्यांकडून मिळालेली आहे, त्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद. जय मल्हार. युट्यूब रसिको येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. तर अशा रीतीने हा कडेपठारचा ब्लॉग तुम्ही पाहिला.
कडेपठारचं दर्शन घेतलं. तुम्हाला तुम्हाला हा कडेपठारमय खंडोबामय ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. त्यासोबतच ही व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रमंडळी नातेवाईकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही Tumchyasathi Special हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्वरित Tumchyasathi Special हे चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल आयकॉन प्रेस करा. जाता जाता इतकंच सांगेन, खंडोबाच्या कृपेने सुखी राहा, आनंदी राहा, राहा तुम्ही कुशल आणि पाहत राहा तुमच्या सगळ्यांचं लाडका आणि आवडतं चॅनल Tumchyasathi Special सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. धन्यवाद, बाय बाय.